स्ट्राईक एंडला दिसतोय ओमकार, नॉन स्ट्राईक एंडला विराज. तर वेदश्री आर्य स्पोर्ट पिंगुळी संघाकडून गोलंदाजी एंडला वैयक्तिक पहिलं षटक हाताळण्यासाठी मुन्ना पाठक दिसतोय. अनुभवी खेळाडू आपण बघतोय दोन्ही संघांमध्ये कशा प्रकारे फलंदाजी गोलंदाजी केली जाईल, क्षेत्ररक्षणाची जबाबदारी कशा प्रकारे पार पाडली जाईल, या सर्व गोष्टींवर अवलंबून असेल कोणता. दोन चेंडूंचा खेळ समाप्त झालाय, दोन धावा. पुन्हा एकदा आज फटका चांगला होता, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. बॅकअप होतं निशांतचं, मात्र पॉइंट गोलंदाज चेंडू अडवतोय, डिफ्लेक्ट होतोय, दुहेरीसाठी जातोय. धावसंख्या तीन चेंडूंचा खेळ समाप्त, चार धावा. पुन्हा एकदा निश्चितपणे थोडस गतीमध्ये परिवर्तन केलं होतं, त्याचाच फायदा कुठेतरी मिळतोय. निर्धाव चेंडू पुन्हा एकदा प्राप्त केला जातोय. चार चेंडू चार धावा. पुन्हा एकदा त्याच पद्धतीने दोन्ही खेळाडू एकमेकांना आजमावताना आपण बघतोय. कुठेतरी ऍक्शनवर जास्त लक्ष देऊन कुठेतरी पाच धावा. स्टेप आउट होतोय, फटका आक्रमक होता, दर्जेदार फटका म्हणावा लागेल. दुहेरीचा फटका येतोय, षटक समाप्त, धावसंख्या होते सात धावा. म्हणावी लागेल गणेश स्मृती कुंभारमाठ संघाकडून आतापर्यंत संघ अतिशय चांगली कामगिरी करतोय. सुधीर सेवन मालवण सारख्या संघाविरुद्ध जेव्हा गरज होती मोठ्या फटक्याची तेव्हा विनायकच्या माध्यमातून एक मोठा फटका षटकाराचा आला आणि त्याचमुळे मागच्या सामन्यामध्ये विजयश्री प्राप्त केली होती. त्याच इराद्याने पुन्हा एकदा मैदानात दाखल होतो. आत्मविश्वास त्या सामन्याचा घेऊन पुन्हा एकदा दाखल झालाय. प्रयत्न आहेत प्रत्येक चेंडूवर चांगली कामगिरी करण्याचा, त्याच उद्देशाने पुन्हा एकदा एकेरीचा फटका विराजच्या स्ट्राईकवर आल्यानंतर धावसंख्या पोहोचते आता नऊ धावा. दोन चेंडूचा खेळ समाप्त. स्ट्राईक बदलली आहे, स्ट्राईकला दिसतोय ओंकार. आतापर्यंत चांगली फटकेबाजी त्याच्या माध्यमातून होतोय, आक्रमकता ही दाखवली जाते निरंतर स्वरूपामध्ये. खराब चेंडूंचा खरपूस समाचार घेतोय. गोलंदाजीला निशांत तांडेल आपण बघतोय. सध्याच्या घडीचा एक युवा खेळाडू ज्याने मागील दोन तीन हंगामामध्ये आपलं नाव सिद्ध केलं या बॉक्स क्रिकेट पटलावर. अर्थात चांगल्या संघातून दावेदारी पेश करतोय या स्पर्धेच्या माध्यमातून. साई प्रसाद मित्रमंडळ पावशी आयोजित भव्य दिव्य ही बॉक्स क्रिकेटचा थरार आपण अनुभवताय. पहिला दिवस सर्व संघ दाखल झाले. या पहिल्या दिवशी पहिल्या गटावर धावा. पुन्हा एकदा प्रयत्न होता, ऑफब्रेक चेंडू शेवटच्या क्षणापर्यंत वाट पाहिली गेली. पाच चेंडूंचा खेळ पूर्ण, बारा धावा धावफलकावर ऍड होत आहेत.
पुन्हा एकदा एकेरी धाव, षटक समाप्त. षटक क्रमांक दोन, धावसंख्या होते तेरा धावा. त्या प्रयत्नांना यश देणारी गोलंदाजी होईल का? की गोलंदाज कामरान आपल्याला पाहायला मिळतोय. किती धावा जमवले जातील? कामरान खान गोलंदाजी एंडला, स्ट्राईक एंडला दिसतोय विराज, नॉन स्ट्राईक एंडला ओमकार. पहिल्याचा चेंडू, आखूड टप्प्याचा चेंडू, शेवटच्या क्षणापर्यंत वाट पाहिली गेली. बॅकफूट पंच म्हणावा लागेल. एकेरी धावेने धावसंख्या चौदा धावा. येणारे पाच चेंडू महत्वाचे असतील. पाच चेंडूंवर प्रयत्न केला जाईल. सहा ते सात धावा किमान कुटण्याचा तो प्रयत्न विराजच्या माध्यमातून या षटकामध्ये आपण बघतोय. पुन्हा एकदा स्टेप आउट करतोय. थोडक्यामध्ये म्हणावं लागेल प्रयत्न चांगला होता. नियमबाह्य फटका, गडी बाद होतोय. हे पूर्ण चौदा धावा. कामरान आतापर्यंत चांगली कामगिरी करतोय. पुन्हा एकदा सुरेख गोलंदाजी. आतापर्यंत जी अपेक्षित कामगिरी आहे ती कामरानकडून पाहिली जाते. तीन चेंडूंचा खेळ पूर्ण झालाय. धावसंख्या होते पंधरा धावा. महत्वपूर्ण चेंडूंचा खेळ बाकी. ओमकार येतोय स्ट्राईक एंडला. पुन्हा एकदा आक्रमक म्हणावा लागेल मारा. अचूक टप्पा, वेगवान गोलंदाजी आतापर्यंत हाताळली जाते. चार चेंडूंचा खेळ पूर्ण झालाय. सोळा धावा, बॉल टू रन आहेत इक्वेशन. मात्र येणारे दोन चेंडू कुठेतरी प्रयत्न असेल ओमकारचा, एक मोठा फटका मारण्याचा प्रयत्न असेल. पुन्हा एकदा प्रयत्न होता कृषी क्षेत्रामध्ये एकेरी धावेसाठी. पाच चेंडूंचा खेळ पूर्ण होतोय. धावसंख्या सतरा धावा. शेवटचा चेंडू पुन्हा एकदा स्टेप आउट होतोय. फटका फसतोय एकेरी धावेसाठी. घोषित क्षेत्रामध्ये एक धाव, धावसंख्या अठरा धावा आवश्यकता असेल. पुन्हा एकदा अठरा चेंडू एकोणीस धावा. हरिस्पोर्ट पिंगुळी संघाकडून निशांत तांडे स्ट्राईक एंडला, नॉन स्ट्राईक एंडला पॉईंट गोलंदाज दिसतोय. तर गोलंदाजी एंडला चेतन पवार मॅन फ्रॉम कुंभारमाठ मालवण संघाकडून. पहिला चेंडू फुलटॉस प्रकारचा चेंडू, सुरुवात केली जाते. धावांचा पाठलाग आहे एकोणीस धावांचा. त्याच पद्धतीने खेळी करणं गरजेचं असेल. पुन्हा एकदा शेवटपर्यंत पाहायला मिळतंय. कुठेतरी चेंडू हातामध्ये आला असता तर निश्चित धावचीच्या रूपाने पुन्हा एकदा माघारी परतावं लागलं असतं. सुदैवाची साथ मिळते. दोन धावा.
तीन चेंडू तीन धावा. नो प्लस वन टोटल दोन धावा. धावसंख्या होते. तीन चेंडूचा खेळ पूर्ण झालाय. पाच धावा धावफलकावर. अठरासाठी चेतन पवार आपल्याला गोलंदाजी एंडला दिसला होता. सुरुवात चांगली झाली होती, मात्र कुठेतरी नियंत्रण गमावतोय ह्या चेंडूवर. फुलटॉस चेंडू, मिस टाइम फटका, एक धाव. पुन्हा एकदा धावसंख्या होते चार चेंडू सहा धावा. यानंतर होणारा सामना असेल शुभम निया स्पोर्ट पाड विपक्ष रुही देवान स्पोर्ट. दोन्ही संघ टॉससाठी या विनंती असेल. यानंतर होणारा सामना पुन्हा एकदा एकेरीचा फटका येतोय. सुरेख कामगिरी आतापर्यंत निशांत तांडेल करतोय. पाच चेंडूचा खेळ पूर्ण झाल्यानंतर सात धावा या धावफलकावर. मर्यादित तीन षटकांचा सामना आणि तीन षटकांमध्ये एकोणीस धावांची गरज आहे. शेवटच्या चेंडूवर चोरटी धाव मिळवण्याचा प्रयत्न सफल होतोय. षटक क्रमांक एक पूर्ण, धावसंख्या आठ धावा. बारा चेंडू अकरा धावांची गरज. ओमकार दिसतोय गोलंदाजी एंडला. आतापर्यंत अतिशय चांगली कामगिरी आपण पाहतोय निशांतच्या माध्यमातून वेदश्री आर्य स्पोर्ट पिंगुळी संघाकडून खेळताना. निश्चितपणे कुठेतरी वेगळा करण्याचा प्रयत्न. निशांतला समजलं हा चेंडू लेग ब्रेक आहे, मात्र निशांतला तो चेंडू काही समजला नाही. वळण जास्त घेतलं, बॅकअप खराब, नाहीतर संधी होती चेतनकडे. दोन चेंडूचा खेळ पूर्ण, दहा धावा आवश्यकता आता असेल. पुन्हा एकदा सुरेख गोलंदाजी, शेवटच्या क्षणापर्यंत वाट पाहिली जाते. माहित आहे महत्वपूर्ण सामना आहे, दोन्ही संघ अपराजित आहेत या ग्रुप स्टेजमध्ये. जो संघ जिंकेल अर्थात संधी वाढेल त्याची. घोषित क्षेत्रामध्ये एक धाव, धावसंख्या होते चार चेंडूंचा खेळ पूर्ण, बारा धावा असेल, आठ चेंडू सात धावा. मार्गदर्शन केलं जात आहे स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला ऑनलाईन जोडले जात आहे शुभम हेरेकर, त्यांचंही सहर्ष सहर्ष स्वागत. थेट मुंबईवरून आमच्या या स्पर्धेच्या माध्यमातून शुभेच्छा देताना पंचांचा इशारा येतोय. अवांतरची एक धाव.
पुन्हा एकदा स्टेप आउट करतोय. गोशी क्षेत्रामध्ये एक धाव. पाच चेंडूचा खेळ पूर्ण होतोय, चौदा धावा. दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू स्टेप आउट करतोय. फटका चांगला आहे, शेवटपर्यंत लढत रंगते, प्रयत्न आहे कुंभारमाठ संघाकडून. प्रत्येक धावेसाठी झगडावं लागेल. सहा चेंडू पाच धावांची गरज. सहा चेंडू पाच धावा. दोन्ही संघ अर्थात प्रयत्नात आहे कशा प्रकारे शेवटच्या चेंडूपर्यंत सामना न्यावा. आतापर्यंत वगैरे पाहतोय फलंदाजी ही आपण उत्तम दर्जाची फलंदाजी म्हणावी लागेल. गोलंदाजी एंडला विराज दिसतोय. शेवटच्या क्षणापर्यंत वाट बघावी लागते. माहीत आहे कुठेतरी स्लो वन पद्धतीचा चेंडू, प्रत्येक चेंडू त्याच पद्धतीचे असू शकतात. पाच चेंडू चार धावा. पंचांचा इशारा, महत्वपूर्ण निर्णय येतोय. अवांतरची एक धाव. कुठेतरी आवाहन सोपं होतंय. तीन धावेची गरज असेल. पाच चेंडू तीन धावा. स्टेप आउट करतोय. मोठा फटका मारण्याच्या नादात कुठेतरी गेम फिनिश करण्याचा प्रयत्न प्रयत्न फसतोय. चार चेंडू तीन धावा. आव्हान जरी सोपं असलं तरी कंपल्सरी चेस आहे. कुठेतरी प्रत्येक धाव ही महत्वाची असू शकते. धावा. न्यू बॅटर आपण पाहतोय मुन्ना पाठक. पुन्हा एकदा स्टेप आउट करतोय. बॉक्स क्रिकेट म्हणतोय मित्रांनो, कारण एक ढिलाई कुठेतरी महागात पडते. वाटलं होतं निशांतचा प्रयत्न होता मोठा फटका मारून सामना फिनिश करण्याचा. दोन चेंडू अधिकचे असल्यामुळे त्याने प्रयत्न केला, मात्र तो प्रयत्न कुठेतरी आता अंगलटी येताना दिसतोय का पाहणं महत्वाचं असेल. गरज असेल आता तीन चेंडू तीन धावा. कंपल्सरी चेस आहे. निश्चितपणे पुन्हा एकदा पुनरागमन होतंय. आक्रमक क्षेत्ररक्षण लावून आणि या धावा काढणं पण कठीण होताना दिसतंय. महत्वपूर्ण चेंडू असेल. तीन चेंडू तीन धावा. पुन्हा एकदा स्टेप आउट होतोय. प्रयत्न केले जात आहेत. माहित आहे चेंडूच्या टप्प्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, कारण आक्रमक क्षेत्ररक्षण आहे. कशा प्रकारे खेळणं गरजेचं असेल माहित आहे रोहनला, अनुभव आहे. दोन चेंडू येणारे असतील, बाकी दोन धावा. कंपल्सरी चेस म्हणजे प्रत्येक चेंडूवर एक धाव येणं गरजेचं आहे. निर्णायक सामना पुन्हा एकदा येस, समयोचित फलंदाजी म्हणावी लागेल. माहित होतं तो प्रयत्न सक्सेसफुल होतोय. दोन चेंडू एक धावा. पुन्हा एकदा येस, शेवटच्या क्षणाला झुंज दिली गेली कुंभारमाठ संघाकडून. आतापर्यंत तीन सामने खेळतोय वेदश्री आर्य स्पोर्ट पिंगुळी. तीन सामन्यामध्ये तीन सामने विजयश्री प्राप्त करतोय.